नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत.
तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत टमाटरची चटणी एक वेगळ्या पद्धतीने दाखवणार आहे. त्यातल्या त्यात तुम्ही ही चटणी टिफिन बॉक्समध्ये किंवा पराठ्यासोबत, चपातीसोबत, भातासोबत, कशाही सोबत खाऊ शकतात, इतकी चविष्ट होते. एक आगळी वेगळी पद्धत मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. या पद्धतीने तुम्ही जर बनवली तर तुम्ही नेहमी या पद्धतीने बनवणार याची मी तुम्हाला गॅरंटी देते. आता व्हिडिओला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. येथे मी चार टमाटर घेतलेले आहे, एक लसणाचा गड्डा, दोन हिरवी मिरची आणि दोन कांदे घेतलेले आहे. आता कढईमध्ये दोन पळी तेल ॲड करायचं आहे. आता यामध्ये एक चमचा राई आणि एक चमचा जिरं ॲड करायचं आहे. जिरं राई तडतडल्यानंतर यामध्ये एक मोठी अशी चिरलेली हिरवी मिरची घेतलेली आहे आणि हिरव्या मिरचीचे जे तुकडे आहे ते जाडसर घ्यायचे आहे. त्यानंतर सात ते आठ कढीपत्त्याचे पानं घ्यायची आहे, छान अशी फोडणी देऊन घ्यायची आहे. त्यानंतर मोठे असे दोन कांदे चिरून घेतलेले आहे बारीक आणि गुलाबी कलर येईपर्यंत कांदे व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहे. कांद्याला छान असा गुलाबी कलर आलेला आहे, कांदे व्यवस्थित तळले गेलेले आहे. आता यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर लसूणसुद्धा आपल्याला जाडसर असे तुकडे चिरून घ्यायचे आहे आणि ते टाकायचे आहे. कांदा तळला गेलेला आहे. आता यामध्ये टोमॅटो ॲड करूया. तर टोमॅटोचे कापसुद्धा आपण जाडसर चिरून घ्यायचे आहे, खूप जास्त बारीक आपल्याला इथे चिरायचे नाही आहे, लक्षात घ्या. आपल्याला आहे ना थोडेसे जाडसर असे तुकडे ठेवायचे आहे टोमॅटोचे. एक महत्त्वपूर्ण टिप तुमच्यासाठी, टोमॅटोची चटणी करत असताना टोमॅटो आपल्याला जाडसर ठेवायचे आहे, जेणेकरून ते शिजल्यानंतर गाळ होणार नाही फारसे आणि चवीला सुद्धा तशाच पद्धतीने लागेल. त्यामुळे आपल्याला टोमॅटो जाडसर ठेवायचे आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे, चिमूटभरच हळद वापरायची आहे आणि एक चमचा लाल तिखट वापरायचा आहे. टोमॅटोच्या चटणीमध्ये हळदीचं प्रमाण कमी ठेवायचं आहे. हळदीमुळे टोमॅटोच्या चटणीला कडवटपणा येतो, त्यामुळे मी येथे हळद फक्त एक पिंच ॲड केलेली आहे. तुम्ही स्किपही करू शकतात, पण एक पिंच टाकल्यामुळे जी चव आहे ती मेंटेन राहते इतपत. आता हे सगळे मसाले ॲड केल्यानंतर व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. भाजी छान अशी चमचमीत होण्यासाठी मी एक पळी येथे तेल वापरलेलं आहे. कंप्लीट तीन पळी मी येथे तेल वापरलेलं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही या स्टेजला जे तेल वापरलेलं आहे ते स्किपही करू शकतात, पण आता आपल्याला ही भाजी थोडी चमचमीत करायची आहे, त्यामुळे मी एक पळी तेल एक्स्ट्राचं टाकलेलं आहे. आता या भाजीला व्यवस्थित पद्धतीने होऊ द्यायचं आहे आणि यामध्ये अर्धा चिमूटभर मी येथे साखर वापरलेली आहे.
साखरेने एक चव मेंटेन राहते. तुम्हाला वाटले तर तुम्ही ॲड करू शकतात किंवा स्किपही करू शकतात. आता स्लो गॅसवर भाजी आपल्याला या स्टेजला होऊ द्यायची आहे. आता मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण घटक मी यामध्ये ॲड करणार आहे, तो म्हणजे शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट मी येथे चार चमचे वापरलेला आहे. शेंगदाण्याच्या कुटामुळे भाजीची चव तीनपट वाढते आणि त्यातल्या त्यात ना भाजी खूप छान लागते, त्यामुळे आपण येथे शेंगदाण्याचा कूट वापरलेला आहे आणि एक व्यवस्थित पद्धतीने तिला एक टेक्स्चर येतं, त्यामुळे आपण येथे शेंगदाण्याचा कूट वापरलेला आहे. तर मित्रांनो, आता याच पद्धतीने येथे मिक्स करून घ्यायचं आहे आणि यावर भरपूर अशी कोथिंबीर ॲड करायची आहे. एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, भाजी करत असताना भाजीवर प्लेट झाकायची नाही हे लक्षात घ्या. टोमॅटोला ऑलरेडी पाणी असतं आणि ते जर तुम्ही वाफवलं तर ती भाजी गाळ होते आणि गाळ झाल्यानंतर त्या भाजीची फायनल अशी चव आहे ना येत नाही. त्यामुळे टोमॅटोची चटणी करत असताना यावर कुठल्याही प्रकारे प्लेट वगैरे झाकायची नाही किंवा वाफवून घ्यायची नाही. अशाच पद्धतीने तुम्हाला भाजी करून घ्यायची आहे आणि दोन ते तीन मिनिटांमध्ये जर तुम्ही अशा पद्धतीने स्लो गॅसवर ठेवली ना तरी ती वाफवल्या जाते. अशा पद्धतीने मित्रांनो छान आपली टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. तुम्ही इथे पराठ्यासोबत, चपातीसोबत, भातासोबत, कशाही सोबत खाऊ शकतात. इतकी सुरेख पद्धतीने झालेली आहे किंवा टिफिन बॉक्सला तुम्ही घेऊन जाऊ शकतात. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.